महत्वाचीच बातमी आहे. गंगापूर गावात पुन्हा बिबट्याचं दर्शन घडलंय. सीसीटीव्हीत हा सगळा थरार कैद झालाय. बिबट्याचा हा वावर कैद झालेला आहे. परिसरात दहशतीचं वातावरण आहे. गावात वनविभागानं पिंजरे बसवलेले आहेत. यंदाच्या सुला फेस्टिवलवर बिबट्याची मात्र दहशत असणार आहे. यावेळची सगळ्यात महत्वाची बातमी आपण पाहतोय. सुला फेस्टिवलवर बिबट्याच्या दहशतीचा सावट असेल, कारण गंगापूर गावात बिबट्याचं दर्शन घडलेलं आहे. बिबट्याचा वावर सीसीटीव्हीत त्या ठिकाणी लावलेल्या सीसीटीव्हीत कैद झालाय. नाशिक गंगापूर गावात पुन्हा बिबट्याची दहशत. काही दिवसांपूर्वीच आपण पाहिलं नाशिकमध्ये. याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्याकडून. चंदन, काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर बिबट्याचा थरार अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलेला होता नाशिकमधला. पुन्हा एकदा गंगापूर गावात बिबट्याचं दर्शन, सावट एकूणच सर्वत्र.
लागली खरं तर संपूर्ण नाशिककर सध्या बिबट्याच्या दहशतीखाली आहेत, कारण काही दिवसांपूर्वी जो नाशिकच्या सावरकरनगर परिसरात बिबट्या घुसला होता त्याला जरी जेरबंद करण्यात आला असला तरी त्याच्यासोबत आणखी दोन ते तीन बिबटे जे आहेत ते अजून मोकाटच आहेत आणि जे आता वेगवेगळ्या ठिकाणी नाशिककरांच्या दृष्टीस पडत आहेत.
हम्म हम्म
गंगापूर, गोवर्धन, मखमलाबाद, गिरणारे, सिरीन मिडोजचा परिसर असेल, पंपिंग स्टेशनचा परिसर असेल, या सगळ्या भागामध्ये बिबट्या राजरोसपणे वावर करतोय. वन विभागानं या ठिकाणी जे पिंजरे आहेत ते बसवलेले आहेत, मात्र तरी देखील जी भीती आहे नाशिककरांची ती कायम आहे.
हम्म
सीसीटीव्ही अनेक लोकांनी या ठिकाणी घराच्या बाहेर लावलेले आहेत की जेणेकरून बिबट्या नेमका कुठून येतोय, कुठे जातोय हे कळावं आणि त्यामुळे अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये बिबट्यांचं जे हे दर्शन होतंय त्यामुळे नाशिककरांमध्ये भीतीचं सावट आहे.
हम्म
अर्थात वन विभागानं पिंजरे लावले असले तरी तेवढेसे पुरेसे नाही आहेत.
हम्म
वन विभागानं तात्काळ या उरलेल्या तीन ते चार बिबट्यांना जेरबंद करावं अशा पद्धतीची मागणी जी आहे ती नाशिककर करतायत. मात्र एकूणच या सगळ्या दृश्यांमुळे नाशिककर जे आहेत ते प्रचंड धास्तावलेले आहेत, घाबरलेले आहेत आणि खास करून नाशिकच्या ग्रामीण भागातले गंगापूर, गोवर्धन, मखमलाबाद परिसरातले रहिवासी हे प्रचंड दहशतीखाली आहेत असं चित्र सध्या नाशिकमध्ये बघायला मिळतंय.
हम्म
लागली.
निश्चित चंदन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच या या चंदन धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. ही दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीनं दबक्या पावलानं बिबट्या त्या ठिकाणी दाखल झाला आणि हा बिबट्याचा वावर तिथं लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीत कैद झालेला आहे. गंगापूर गावातली ही घटना आहे. पुन्हा बिबट्याचं दर्शन घडलेलं आहे. सुला फेस्टिवल काही दिवसांवर आलाय आणि त्यामुळे इथं येणाऱ्या पर्यटकांसाठी आणि एकूणच नाशिककरांकरता ही बातमी निश्चितच भयावह करणारी आहे. वन विभागानं या गावात पिंजरे लावलेले आहेत. अद्यापही पिंजऱ्यात बिबट्या काही जेरबंद झालेला नाहीये, पण ही दृश्य आपण पाहतोय तिथं असलेल्या सीसीटीव्हीत या बिबट्याचा वावर कैद होतोय.